मी दररोजप्रमाणे त्या वृद्ध अरब माणसाला औषध देत होते. माझं काम खूप विचित्र होतं, पण गरिबी आणि मजबुरीमुळे मला हे काम करावं लागलं. माझ्या वडिलांनी अचानक दुसरं लग्न केलं आणि माझ्या आईला व आम्हा भावंडांना निर्धार सोडून दिलं. मी माझ्या भावंडांमध्ये सर्वात मोठी होती. माझी आई एक अशिक्षित महिला होती, जिच्याकडे कोणतेही कौशल्य नव्हतं. ती फक्त घरकामापुरती मर्यादित होती. पण आता मुलांचं पोट भरण्यासाठी तिच्याकडे कोणतंही काम नव्हतं. त्यामुळे माझ्यावर माझ्या भावंडाचं पालनपोषण करण्याची आणि आईची देखील काळजी घेण्याची जबाबदारी आली होती. जेव्हा माझ्या आईने वडिलांना फोन करून खर्चासाठी मदत मागायचं सुरू केलं, तेव्हा ते दरवेळी टाळाटाळ करत असायचे. त्यांचं वारंवार टाळणं बघून माझी आई गप्प बसून रडायची आणि हताशपणे हुंदके द्यायची. आईची ती बेबसी पाहून मी एक दिवस ठरवले की आता मी स्वतः घर सांभाळेन आणि पुन्हा कोणासमोर हात पसरवणार नाही, अगदी आमच्या वडिलांसमोरही नाही. मी आईला ठामपणे सांगितलं की आजपासून बाबांना फोन करून पैशासाठी काही बोलू नकोस, त्यांच्याकडे पैसे मागू नकोस. हे ऐकून आई रडायला लागली आणि म्हणाली, माझंही मन नाही करत की ज्याने मला मुलांसह सोडून दिलं त्याच्याशी पुन्हा संपर्क साधावा, पण माझी मजबुरी आहे. जर मी त्याला काही सांगितलं नाही तर आपण सर्व उपाशी राहू आणि तुमचं भविष्य उद्ध्वस्त होईल. मी तिला सांगितलं की आता मी स्वतः कमावेन, पैसे कमवून आणीन आणि माझ्या भावंडांना वाढवेन. माझं शिक्षण कसंबसं पदवीपर्यंत झालं होतं. माझ्याकडे अशी कोणतीही डिग्री नव्हती जिच्या आधारे चांगली नोकरी मिळवून घर चालवता येईल. पण मी हार मानली नाही. एका छोट्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिकून थोडेसे पैसे कमवायला लागले. तो काळ आमच्यासाठी खूप कठीण होता. माझ्या भावंडांच्या छोट्या छोट्या इच्छा गरिबीमुळे दडपल्या गेल्या होत्या. आजच्या जेवणाखाणातही कमतरता भासू लागली होती. माझ्या वडिलांचा व्यवसाय मात्र चांगला चालला होता आणि त्यांनी दुसरं लग्न करेपर्यंत आम्ही चांगल्या संस्थांमध्ये शिकत होतो. पण परिस्थितीमुळे मला माझं अर्धवट शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. माझ्या भावंडांना खाजगी शाळेतून काढून सरकारी शाळेत घालावं लागलं. हे सगळं माझ्यासाठी खूप दुःखद होतं. माझी आई मात्र कायम संयम ठेवायला सांगायची, पण दिवसेंदिवस वाढणारी गरिबी आणि तंगीमुळे माझा संयम संपत चालला होता. मला अशा जोगी जागी नोकरी मिळाली हवी नोकरी हवी होती जिथे मला इतके पैसे मिळतील की मी माझ्या लहान भावंडांना पुन्हा तेच जुनं चांगलं आयुष्य देऊ शकेन. वडिलांनी इतक्या सहजपणे आम्हाला विसरणं हे माझ्या मनाला खोल दुखवायचं. मी सतत चांगल्या नोकरीच्या शोधात भटकत होते, पण माझ्या शिक्षणानुसार चांगली नोकरी काही मिळत नव्हती. मग एक दिवस ऑनलाईन नोकरी शोधताना माझं लक्ष एका जाहिरातीकडे गेलं. ती जाहिरात पाहून मी थक्क झाले. त्यात लिहिलं होतं की एका साठ वर्षाच्या वृद्ध अरब व्यक्तीसाठी एका तरुण आणि चपळ मुलीची गरज आहे, जी त्यांची देखभाल करू शकेल. ही जाहिरात पाहून मला आशा वाटली, कारण त्यात शिक्षणाचं बंधन काहीच नव्हतं. त्यांना फक्त एक प्रामाणिक आणि कामाला समर्पित मुलगी हवी होती. खरं पाहिलं तर हे काम योग्य नव्हतं. एका तरुण मुलीनं अनोळख्या वृद्ध पुरुषाची देखभाल करणं योग्य नव्हतं.
पण माझी गरज मोठी होती आणि मला पैशांची खूप गरज होती. तो वृद्ध माणूसही या कामाच्या मोबदल्यात मोठी रक्कम द्यायला तयार होता. मी त्वरित त्या जाहिरातीवर जाहिरातीत दिलेल्या क्रमांकावर संपर्क केला. माझं नशीब चांगलं होतं की तो वृद्ध अनेक भाषा बोलू शकत होता. त्याने माझ्याशी इंग्रजीत बोलणं सुरू केलं आणि मी त्याला सांगितलं की मी त्यांचं काम पूर्ण प्रामाणिकपणे करेन. त्याने थोडा वेळ माझ्याशी बोलून सर्व माहिती घेतल्यानंतर सांगितलं की मी माझे सर्व आवश्यक कागदपत्र पाठवावीत. त्यांनी हेही सांगितले की माझ्या तिकडच्या प्रवासाचं आणि राहण्याचं सगळं तो स्वतः करेल. हे ऐकून मी खूप आनंदी झाले. जेव्हा मी हे सगळं आईला सांगितलं तेव्हा ती खूप घाबरून गेली. तिने मला विचारलं, तुला माहीत आहे का तो वृद्ध कोण आहे आणि कसा माणूस आहे? आता तुझ्या डोक्यावर वडिलांचं छत्रही नाही आणि तू जर देश सोडून गेलीस तर काही अनर्थ घडला तर? इथे तर लोक आपल्याच ओळखीच्या माणसांना फसवतात. मी आईला म्हटलं, आता हे पाऊल उचलणं मला आवश्यक आहे. जीवन जगण्यासाठी आपण पुढं जायला हवं. कमाईसाठी मेहनत करायला लागते आणि मी ती करायला तयार आहे. आता मला याचीही पर्वा नाही की मला एका वृद्ध माणसाची सेवा करावी लागेल, जो घरात एकटा राहतो. काहीही झालं तरी मला काही फरक पडत नाही आता. आई खूप अस्वस्थ झाली. तेव्हा मी तिला स्पष्ट सांगितलं, पडद्याआड राहून आणि शहाणपणाने वागून तुला काय मिळालं गं आई? आता मला माझं नशीब स्वतः घडवायचं आहे. ज्या माणसासाठी तू तुझं संपूर्ण आयुष्य दिलं त्याने तुला आणि आम्हाला सोडून दिलं, फसवलं. आजच्या जगात अशा साध्या आणि निरागस बायकांना कोणतीही जागा नाही. हे ऐकून माझी आई शांत झाली आणि विचारात पडली. माझ्या वडिलांच्या वागणुकीमुळे माझ्यात अनेक बदल झाले होते. मी आता आईचं काही ऐकून घेतलं नाही आणि लवकरच सगळी तयारी करून सौदी अरेबियाला रवाना झाले. सौदीला पोहोचल्यानंतर त्या वृद्ध माणसाचा ड्रायव्हर आधीच तिथे उपस्थित होता. तिथे पोहोचल्यानंतर माझं मन थोडं घाबरू लागलं. आयुष्यात पहिल्यांदाच मी इतका मोठा प्रवास केला होता. आता मला जाणवू लागलं की मी इथे सर्वांसाठी अनोळखी आहे. तेव्हा मला आईच्या शब्दांची आठवण येऊ लागली आणि मनात थोडं भीतीचं वातावरण निर्माण झालं. पण आता उशीर झाला होता. ड्रायव्हर मला त्या वृद्धाच्या घरी घेऊन गेला. जेव्हा मी घर पाहिलं तेव्हा मी चकित झाले. ते ते घर एक राजवाड्यासारखं घर होतं. ड्रायव्हर मला दारावर सोडून निघून गेला. मी घरात प्रवेश केला आणि तिथली शांतता आणि एकटेपणा पाहून माझं मन अस्वस्थ झालं. मला अचानक भीती वाटू लागली. मला आधीच कल्पना होती की मला त्या वृद्धाची एकटीने सेवा करावी लागणार आहे. पण मला वाटलं होतं की कदाचित घरात इतर नोकरचाकरही असतील, ज्यामुळे मला थोडा आधार मिळेल. पण तिथे तर अजिबात कुणीही नव्हतं. मी हळूहळू पावलं पुढे टाकू लागले. तेवढ्यात अचानक त्या वृद्धाने माझं नाव पुकारलं. मी दचकली आणि पाहिलं तर माझ्यासमोर व्हीलचेअरवर एक साठ वर्षांचा वृद्ध बसलेला होता. त्याला पण माझ्या अंगावर शहारा आला. तो अतिशय कुरूप होता. चेहऱ्यावर व्रण होते आणि तो खूप अशक्त व सावळा होता. तो मला एकटक बघत होता. मी कसंबसं स्वतःला सावरलं आणि त्याच्या इशाऱ्यावर त्याच्यासमोर जाऊन बसले.
त्याने मला काही प्रश्न विचारले आणि मग म्हणाला, तुझी खोली अगदी समोर आहे. तू आत्ता जाऊन विश्रांती घे. प्रवासाचा थकवा उतरल्यावर मी तुला तुझं काम समजावून सांगेन. मी मान हलवली आणि त्याच्या सांगितलेल्या खोलीत गेले. खोलीत गेल्यावर मी बराच वेळ डोकं धरून बसून राहिले. घरच्यांना मागे सोडणं आधीच खूप कठीण होतं, पण हे काम करणं आणि त्या वृद्धाचं रूप पाहून तर मला अजूनच अस्वस्थ वाटू लागलं होतं. आता मला समजायला लागलं होतं की त्या वृद्धाची सेवा करण्यासाठी मला इतके पैसे, जास्त पैसे का दिले जात होते. त्या म्हाताऱ्याला सहन करणं खूपच कठीण होतं. मला स्वतःच आश्चर्य वाटत होतं की मी कधीही फक्त रूपावर फिदा होणारी मुलगी नव्हते, पण नैसर्गिक आहे की प्रत्येक माणूस सौंदर्याकडे ओढला जातो. मी त्या वृद्धाची कुरूपता सहन करू शकत नव्हते. मग मी स्वतःला समजावलं की मला त्या म्हाताऱ्यासोबत आयुष्य घालवायचं नाही आहे. हा फक्त एक नोकरीचा भाग आहे आणि मला ती नोकरी प्रामाणिकपणे पार पाडायची आहे. जेव्हा मी माझ्या आईला इथे पोहोचल्याचं कळवलं तेव्हा ती काळजीने वारंवार विचारू लागली की तू सुखरूप पोहोचलीस ना? त्या म्हाताऱ्याशी तुझी ओळख झाली का? माझ्या आईला वाटायचं की मी अगदी मी एक अगदी साधी भोळी मुलगी आहे, जिला कुणीही सहज फसवू शकतो. मी तिला धीर दिला आणि फोन बंद करून थोड्या वेळासाठी झोपले. संध्याकाळी उठल्यावर मी पुन्हा त्या म्हाताऱ्याला भेटले. त्याने मला समजवलं की त्याला वेळेवर औषधं द्यायची आहेत, जेवण पाणी द्यायचं आहे आणि थोडा वेळ द्यायचा आहे. काम खूप सोपं होतं. मला वाटलं होतं की तो पूर्ण अपंग असेल, पण प्रत्यक्षात तो बराचसा फिट वाटत होता. मी मन घट्ट करून माझ्या कामावर लक्ष केंद्रित केलं. मी मनात ठरवलं की काही महिने मी हे काम करून पैसे पा साठवेन आणि मग दुसरी नोकरी शोधून हवं तर हे काम सोडून देईल. दुसऱ्या दिवसापासून मी पूर्ण प प्रामाणिकपणे आणि चिकाटीने त्या म्हाताऱ्याची सेवा करू लागले. जेव्हा मी त्याला औषध द्यायचे किंवा जेवण द्यायचे तेव्हा त्याच्या नजरा सारख्या माझ्याकडे लागून राहायच्या. हे मला आतून अस्वस्थ करायचं. त्रासदायक गोष्ट म्हणजे मी त्याला हे सांगूही शकत नव्हते की आपल्या नजरेवर संयम ठेव. मी त्याच्या उपकाराची ऋणी होते. संपूर्ण एक महिना मी मनापासून त्याची सेवा केली. तो माझ्यावर खुश झाला. महिन्याच्या शेवटी जेव्हा त्याने मला पगार दिला तेव्हा पाच लाख रुपयांची रक्कम पाहून माझ्या डोळ्यात चमक आली. मला वाटलं की ही रक्कम मोठी मोठी रक्कम आहे. जर मी घरी पाठवली तर माझ्या भावंडांचं आयुष्य आपल्या वडिलांनी दिलेल्या आयुष्यापेक्षाही खूप चांगलं होईल. मी ती रक्कम लगेचच माझ्या आईला पाठवून दिली आणि तिला सांगितले की आता चांगलं जेवण सुरू करा आणि माझ्या भावंडांना पुन्हा जुन्याच खाजगी शाळांमध्ये दाखल कर. मी ठरवलं होतं की मी इथेच माझं शिक्षण सुरू ठेवीन, जेणेकरून लवकरात लवकर एक चांगली नोकरी देखील मिळू शकेल. तीन चार महिने असेच गेले. मला त्या म्हाताऱ्याचा काही त्रास वाटला नाही. माझी अस्वस्थता हळूहळू दूर झाली होती आणि त्याने मला कधी त्रासही दिला नाही. तो बहुतेक वेळा स्वतःच बाहेर फिरायला जायचा. अशक्तपणा आणि वयानं तो बहुतांश वेळी व्हीलचेअर वापरायचा. त्यामुळे मला त्याला आधार द्यायची गरजही पडायची नाही. औषध आणि जेवण देणं आता माझ्यासाठी काही कठीण काम नव्हतं. मी आनंदी होते आणि ठरवलं होतं की मी दोन तीन वर्ष याच्याच घरात काम करून माझ्या घराची परिस्थिती सुधारावेन आणि शिक्षणही पूर्ण करेन.
पण नशिबाला काही वेगळंच मंजूर होतं. मी त्या म्हाताऱ्या म्हाताऱ्याच्या घरी काम सुरू करून काहीच महिने झाले होते की अचानक त्याची तब्येत खूपच बिघडली. जो डॉक्टर नियमित घरात यायचा त्यानेही निराश होऊन सांगितलं, हा वृद्ध जास्त दिवस टिकणार नाही. हे ऐकून मी सुन्न झाले. तो म्हातारा म्हातारा कुठल्याही गंभीर आजाराने त्रस्त नव्हता, पण अचानक त्याचं शरीर साथ देणं बंद झालं होतं. मला खूप वाईट वाटलं, पण त्याहूनही जास्त चिंता ही होती की या म्हाताऱ्याच्या जाण्यानंतर मी काय करणार? मी मनातच सौदी अरेबियात दुसऱ्या नोकरीचा शोध सुरू केला होता, जेणेकरून या म्हाताऱ्याच्या मृत्यूनंतर मी कुठे दुसरीकडे काम करून माझ्या कुटुंबासाठी आधार बनू शकेन. एके दिवशी मी त्याला औषध देत होती, तेव्हा त्याचा वकील आला आणि काही कागदांवर स्वाक्षऱ्या करून घेत होता. मी आश्चर्याने त्या म्हाताऱ्याकडे पाहत होती. मी फक्त एक सेविका होती, त्यामुळे मला काही विचारण्याचा अधिकार नव्हता. पण सतत माझ्या मनात एकच प्रश्न घुमत होता, इतक्या प्रचंड संपत्तीचं त्या म्हाताऱ्याने तो म्हातारा काय करेल? काय करायचा म्हातारा तो? त्याने आधीच सांगितलं होते की त्याला ना कोणी मूल आहे ना त्याने लग्न केलेलं आहे. त्याच्या कुरूपतेमुळे आजवर कोणतीच बाई त्याच्याशी लग्न करण्यास तयार झाली नव्हती. त्याने हे सांगताना खरंच खूप खंत व्यक्त केली होती. माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती, इतकी संपत्ती आणि मालमत्ता तो कोणाच्या नावावर करणार होता? पण जेव्हा त्याने मृत्यूपत्र तयार करून घेतली आणि थोडा मोकळा झाला, तेव्हा माझ्या उत्सुक चेहऱ्याकडे पाहून त्याने विचारलं, तुला जाणून घ्यायचे का मी माझी संपत्ती कोणाच्या नावावर करत आहे? त्याच्या या प्रश्नाने मी घाबरून गेले आणि म्हणाले, सर, ही तुमची वैयक्तिक गोष्ट आहे, मला काही विचारण्याचा अधिकार नाही. पण तो म्हणाला, मला माहीत आहे, माणसाला उत्सुकता तर असतेच ना. मी एकटा माणूस आहे, माझं कोणीच नाही या जगात. मरायच्या आधी माझी शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी हे मृत्यूपत्र लिहून घेतलं आहे. त्याने जे सांगितलं ते ऐकून मी काही वेळ स्तब्ध झाले. हे मृत्यूपत्र खूपच विचित्र होतं. मी कधीही अशा प्रकारचं मृत्यूपत्र ऐकलेलं नव्हतं. तो म्हातारा म्हणाला, मी मृत्यूपत्र केलं आहे की जी मुलगी माझ्या मृत्यूनंतर माझ्या मृत शरीराशी लग्न करेल तिला एक कोटी रुपये दिले जातील. उरलेली सर्व संपत्ती मी एका ट्रस्टच्या नावावर केली आहे. एवढी मोठी रक्कम ऐकून मी थक्क झाले. पण त्यामुळे जास्त आश्चर्य वाटलं की तो म्हातारा आपल्या मृत्यूनंतरचं लग्न का करू इच्छित होता. मी माझं आश्चर्य लपवण्याचा खूप प्रयत्न केला. मला त्याला हे विचारावंसं वाटत होतं की एखादी मुलगी एका मृत व्यक्तीशी लग्न का करेल, पण मी काहीच न बोलता शांत राहणंच पसंत केलं. पुढचे दोन तीन दिवस मी त्याची देखभाल करत राहिले, पण माझं मन सतत त्याच विचारात गुंतलेलं होतं की एका मृत अरबी माणसाशी लग्न केल्यास एक कोटी रुपये मिळणार होते. माझं मन मला सतत उचकवत होतं, यात काय नुकसान आहे? असं काहीतरी करण्यामागे काही लॉजिक नव्हतं. पण मला ते करताना कुठलेही शारीरिक संबंध ठेवावा लागणार नव्हता. फक्त एक धार्मिक विधी, त्यानंतर त्याला दफन केलं जाईल आणि मला पैसे मिळतील. लालच माझ्या मनात हळूहळू वाढत गेली. माझ्या गरजा, माझ्या जबाबदाऱ्या माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहत होत्या. त्या म्हाताऱ्याच्या मृत्यूनंतर माझी नोकरीही संपणार होती आणि त्या एक कोटी रुपयांचा लाभ कोणाला मिळणं होणार होता हे माहीत नव्हतं. मी ज्या गोष्टीवर पहिल्या दिवशी आश्चर्य व्यक्त केलं होतं तीच गोष्ट तिसऱ्या दिवशी माझ्या मनाला पटू लागली.
मला वाटू लागलं की मी या म्हाताऱ्याशी लग्न करून टाकावं, म्हणजे त्याच्या मृत्यूनंतर मी हे पैसे घेऊन माझ्या देशात परत जाऊ शकेन. मी मनाशी ठरवलं, तिथे जाऊन एक छानसं बुटीक सुरू करेन, घरच्यांची नीट व्यवस्था करेन, माझी त्या कुरूप म्हाताऱ्यापासून सुटकारा होईल आणि पैसे मिळतील. तिसऱ्या दिवशी जेव्हा त्या म्हाताऱ्याने मला विचारलं की मी काय विचार करत होते, तेव्हा मी स्पष्ट शब्दात सांगितलं, मी फक्त हेच विचार करत होते की तुम्ही मृत्यूनंतर लग्नाची इच्छा का बाळगली? त्यावर तो म्हातारा म्हणाला, मी एक सामान्य माणूस आहे. माझंही मन होतं की माझं लग्न व्हावं, घर असावं, पण संपूर्ण आयुष्यात कुठल्याही बाईने मला लग्नासाठी योग्य समजलं नाही. मला माहीत होतं की माझ्या मृत्यूनंतर नक्कीच कुणीतरी माझ्याशी लग्न करायला तयार होईल, कारण एका मृत व्यक्तीशी लग्न केल्याने कुणाचं काहीच नुकसान होणार नव्हतं. उलट मेहरबानी म्हणून एक कोटी रुपये मिळणार होते आणि माझी लग्नाची इच्छा देखील पूर्ण होणार होती. हे बोलून तो म्हातारा शांत झाला. मी त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव पाहिला आणि मला माझीच लाज वाटू लागली. जर त्याने ही मागणी तो जिवंतपणे असताना माझ्यासमोर केली असती तर मी त्याच्याशी कधीच लग्न केलंच नसतं. जर त्याने आपली पूर्ण संपत्ती मला देऊ केली असती तरीही नाही. पण त्याच्या मृत्यूनंतर एका मृत शरीराशी लग्न करण्यासाठी मी तयार झाले होते. त्या म्हाताऱ्याने मला सांगितलं, तू हे जाहीर करून टाक. तुझ्या ओळखीच्या महिलांमध्ये कदाचित कुणीतरी माझ्या मृत शरीरासोबत लग्न करण्यास तयार होईल. मी मान हलवली. पण पुढचे दोन दिवस दोन तीन दिवस मी त्याला वेळोवेळी चुकवत राहिले. मी कुठेही कुणालाच याबद्दल काहीच सांगितलं नाही नव्हतं, कारण मला माहीत होतं की माझ्यासारखं कोणीतरी लालसेपोटी ह्या म्हाताऱ्याशी लग्न करण्यास तयार होईल. काही दिवसांनी मी त्याला खोटं सांगितलं, मी हे खूप महिलांना सांगितलंय, पण कुणीही तुमच्याशी लग्न करण्यास तयार नाही. महिला मृत व्यक्तीशी लग्न करण्यास घाबरत आहेत. माझं बोलणं ऐकून तो म्हातारा निराश झाला. तेव्हाच मी त्याला म्हणाले, सर, मी तुमच्यासोबत चार पाच महिने घालवले आहेत आणि तुम्ही मला दर महिन्याला मोठी रक्कम दिलेली आहे. मोफत राहण्याची आणि खाण्याची सोय केलीत. या उपकाराची काहीतरी परतफेड करावी म्हणून मी तुमच्याशी तुमच्या मृत्यूनंतर लग्न करण्यास तयार आहे. मी गरजू मुलगी आहे, मलाही पैशांची गरज आहे, पण खरं सांगायचं तर झालं तर मी तुमची मदतही करू इच्छिते. हे ऐकून तो म्हातारा खूप खुश झाला आणि त्याने त्याच्या वकिलाला बोलावून आपली इच्छा अधिकृतपणे घोषित केली. त्याने वकिलाला सूचना दिली की माझ्या मृतदेहासोबत ह्या मुलीचं लग्न केल्याबरोबरच हिला बक्षीस म्हणून एक कोटी रुपये द्या. वकीलही तयार झाला. तेव्हा माझ्या यशामुळे मी खूप खुश झाले. मग मला जास्त दिवस वाट पाहावी लागली नाही. त्याच रात्री तो म्हातारा मरण पावला. त्याच्या इच्छेनुसार मी लगेच वकिलाला बोलवलं. वकिलाने मृत्यूपत्रानुसार लग्नाची तयारी केली. लग्न लावणारे पंडित आणि साक्षीदार हे सर्व पाहून चकित झाले की एका मृत शरीरासोबत एका तरुणीचे लग्न होणार आहे. पण सर्वांच्या मनात पैशांचं गणित होतं, जे वकील त्यांना देणार होते. अशा प्रकारे माझे त्या म्हाताऱ्यासोबत लग्न झालं आणि मला एक कोटी रुपये मिळाले. लग्न झाल्यावर सगळे लोक निघून गेले. वकीलही घर सोडून जायला लागला. तेव्हा मला घाबरल्यासारखं झालं आणि मी त्याला विचारलं, आमचं लग्न तर झालं, पण आता यांच्या अंत्यविधीचे काय? तेव्हा त्या वकिलाने एक धक्कादायक गोष्ट उघड केली.
तो म्हणाला, त्या म्हाताऱ्याने त्याच्या मृत्यूपत्रात असं लिहून ठेवलं आहे की त्याला दफन केलं जाऊ नये जोपर्यंत त्याचं शरीर सडून जात नाही तोपर्यंत तो आपल्या बायकोबरोबरच राहील. हे ऐकून मी किंचाळून उठले. मेलेल्या माणसाच्या मृत शरीरासोबत मी एकटी या घरात कशी राहू शकते, असं मी त्या वकिलाला म्हटलं. मी असं करू शकत नाही. तेव्हा वकील माझ्याकडे पाहून म्हणाला, तू एक कोटी रुपये घेतले आहेस ना, आणि तुझं लग्न झालं आहे. या घरात एक कामवाली असेल जी तुझी काळजी घेईल आणि तुझं खाणं पिणं बघेल, म्हणून तू पळून जाण्याचा विचारही करू नकोस. आता तुझं त्यांच्याशी लग्न झालेलं आहे, म्हणून जोपर्यंत तो म्हातारा सलामत आहे तोपर्यंत तुला आपल्या नवऱ्यासोबत राहावं लागेल. वकील हे बोलून निघून गेला आणि मी तसंच डोकं धरून पुन्हा जमिनीवर खाली बसून राहिले. तेवढ्यात माझ्या आईचा फोन आला आणि मी वेड्यासारखं फोनवर रडू लागली. मी सगळं काही तिला सांगितलं. तेव्हा आई खूपच घाबरून गेली आणि मला ऐकवू लागली, मी तुला नेहमी समजावत आले की लालच ही फार वाईट गोष्ट असते. आता बघ, एक कोटी रुपयांच्या मागे तू स्वतःला किती मोठ्या संकटात टाकून आली आहेस. मलाही आता याची तीव्र जाणीव होऊ लागली होती. माझ्याकडून मोठी चूक झाली होती. मी एवढी लालची वृत्ती ठेवायला नको होती. एक कोटी रुपयांसाठी मी आता मी त्या घरातच होती, त्या निर्जीव म्हाताऱ्याच्या शरीरासोबत. ती पूर्ण रात्र मी अस्वस्थ होती. मग एक शेवटी एक झोपेची गोळी घेऊन मी झोपले. सकाळी उशिरा जाग आली. औषध घेतल्यामुळे मला उठायला उशीर झाला होता, नाहीतर मला नेहमी लवकर उठण्याची सवय होती. मी काही वेळाने उठून बसले, पण माझ्या आत काहीतरी विचित्र घडल्याचं मला जाणवू लागलं. मला असं वाटलं जणू कुणीतरी संपूर्ण रात्र माझ्यासोबत होतं. मी डोकं हलवत स्वतःच्या विचारांना बाजूला सारलं, कारण त्या म्हाताऱ्याची भीती माझ्यावर पूर्णपणे हावी झाली होती. मी हळूहळू त्या म्हाताऱ्याच्या खोलीकडे गेले आणि दरवाजा उघडून पाहिलं तर तो म्हातारा अजूनही तसाच त्याच्या पलंगावर पडलेला होता. आता माझ्याकडे दुसरा कुठलाच उपाय नव्हता. मला त्याचे शरीर सडण्याची वाट बघावी लागणार होती. मी संयम बाळगायचं ठरवलं. काही दिवस थांबले तर काही बिघडणार नाही. माणसाचं शरीर दोन दिवसांपेक्षा जास्त ताजं राहत नाही, त्यातून दुर्गंधी येऊ लागते आणि मग वकिलाला त्या मृत शरीराला दफनावंच लागेल. त्या दिवशी मी पूर्ण दिवस माझ्या खोलीतच राहिले. त्या घरात ठेवलेली कामवाली माझ्या अन्न पाण्याची व्यवस्था करून देत होती, पण दुःख आणि पश्चातापाने मी थकून गेले होती. मी जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर त्या म्हाताऱ्यापासून मुक्त होऊ इच्छित होते. माझा जीव त्याच्यापासून सुटावा आणि मी परत माझ्या देशात जावं असंच मला वाटत होतं. रात्री ती कामवाली बाई जेवण बनवून माझ्या खोलीत येऊन देऊन गेली. मी जेवून विचार करत बसले होते, तेवढ्यात डोकं दुखायला लागलं आणि मी थकून झोपून गेली. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी मी पुन्हा उशिरा उठले. गेल्या रात्रीसारखंच माझी झोप फारच वाढली होती, तरी माझं शरीर थकल्यासारखं झालं होतं. माझ्या मनात विचार आला की थकवा आणि मानसिक तणावामुळे तणावामुळे हे सगळं होतंय. पण त्या दिवशी मला असं वाटलं की माझ्या खोलीत कोणीतरी आहे. माझ्या अंथरुणावर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचं अस्तित्वाचे संकेत दिसत होते. मी स्वतःला समजावलं, कदाचित ती कामवाली रात्री माझ्यासोबत झोपत असेल. मी फारच थकलेली होती, म्हणून माझं शरीर एकाच जागी जखडलेलं होतं. त्या म्हाताऱ्याला मा मरून आता तीन दिवस झाले होते. मी रोज त्याच्या खोलीत जाऊन पाहत असायची, पण मला एक गोष्ट अचंबित करत होती.
त्याच्या शरीरातून अजिबात दुर्गंधी येत नव्हती. त्याच्या अंगातही रंगातही काही फरक पडत नव्हता. तो अगदी जसा जिवंत असताना दिसायचा तसाच होता. माझ्या मनात भीती घर करू लागली होती. रोज रात्री मी बेशुद्ध होत होते आणि सकाळी उठले की माझं संपूर्ण शरीर थकल्यासारखं वाटायचं. हे सारं सतत घडू लागल्यावर माझं मन गोंधळून गेलं. तेव्हा मला त्या कामवालीचा संशय येऊ लागला. या घरात काहीतरी विचित्र चालू होतं, कारण म्हाताऱ्याच्या शरीरावर काही परिणाम होत नव्हता. उलट माझ्याच अंगावर काय घडतंय याचा विचार करताच मी थरथर कापू लागले. माझ्या मनात विचार येऊ लागले, कदाचित कोणीतरी रोज रात्री मला बेशुद्ध करून माझा गैरफायदा घेत असेल तर? ही कल्पना मला अस्वस्थ करत होती, पण मी त्या घरातून कुठेही जाऊ शकत नव्हती. एक दिवशी खूपच घाबरून मी त्या कामवाल्या बाईजवळ भांडले. मी रडत ओरडत तिला विचारू लागले, तू रोज जेवणात काहीतरी औषध घालतेस का, ज्यामुळे मी लगेच झोपून जाते आणि संपूर्ण रात्र झोपते? एवढंच नाही तर मी अर्धा दिवस सुद्धा शुद्धीत नसते. तेव्हा ती कामवाली आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे पाहून आणि म्हणाली, मी तुमच्यासोबतच जेवण करते. आपण दोघे एकत्र जेवतो. जर मी खरंच काही मिसळलं असतं तर मी तुमच्यासोबत कधीच जेवली नसती. तिच्या या बोलण्यावर मी गप्पच झाले, कारण ती गोष्ट खरी होती. मी आणि ती एकत्रच जेवायचो. एके दिवशी ती माझ्यासमोर जेवण घेऊन आली तेव्हा मी मुद्दाम तिला चहा बनवून आणायला सांगितला. ती चहा बनवायला गेल्यावर मी माझ्या ताटीत ताटातील भात आणि भाजी कचराकुंडीत फेकली आणि स्वतः झोपून गेली. नंतर ती आली, जेवण अर्धवट केलेलं तिच्या लक्षात आलं, पण ती काहीच म्हणाली नाही आणि तिने मला चहा दिला. पण मी चहा देखील घेतला नाही, तसाच ठेवून दिला आणि परत झोपून गेले. रात्री मला जाणवले की कोणीतरी माझ्या खोलीत आलं आलं होतं. हळूच सावकाशपणे. मला जो भास होता की जाणीव कामवालीच माझ्यासोबत खोलीत झोपते, तो भास आता पूर्णपणे चुकीचा ठरत होता. अगदी पुढच्या क्षणी माझ्याजवळ कुणीतरी पुरुष आला. तो माझ्या शेजारी बिछाण्यावर येऊन झोपला. तेव्हा मी अकस्मितपणे मी उठून लाईट लावली आणि जसा प्रकाश पडला तर तो माणूसही दचकून उठून बसला. मी समोर पाहिलं, माझ्या डोळ्यांचा थरकाप उडाला, कारण माझ्यासमोर तोच अरबी म्हातारा जिवंत स्थितीत बसलेला होता, ज्याला मी इतके दिवस मृत समजत होती. तो अगदी ठणठणीत जिवंत माझ्यासमोर बसलेला होता. मी किंचाळत रडत ओरडत त्याला विचारू लागले, तू मेला नव्हतास? हे काय चाललंय? तू माझी अशी फसवणूक का केलीस? तेव्हा त्याने शांतपणे संपूर्ण सत्य माझ्यासमोर मांडलं. एक असं सत्य ज्यामुळे माझं भानच हरपलं. त्याने सांगितलं की त्याचं कुरूप रूप बघून कुणीच त्याच्याशी लग्न करायला तयार नव्हतं. पण जेव्हा मला त्याला त्याची माझी परिस्थिती, माझी मजबुरी समजली, तेव्हा काही महिन्यांमध्ये त्याने माझा विश्वास जिंकला. मग मृत्यूचं नाटक केलं. मला पैशांचं लालच दाखवून त्याच्याशी लग्न करण्याचं जाळ्यात ओढलं आणि मी कोट्याधीशी कोट्यावधींच्या लालसेपोटी त्याच्या मृतदेहाशी लग्न करण्यास तयार झाले. पण आता मला हे समजत होते की तो म्हातारा मेला नव्हताच, म्हणून त्याच्या शरीराला काहीच होत नव्हतं. त्याने त्याचं कारणही सांगितलं. तो आपल्या तरुणपणी एक ड्रायव्हर होता, त्यामुळे त्याला दीर्घ वेळ श्वास रोखण्याचं प्राचीन कौशल्य अवगत होतं.
आणि मी त्याचं हातचं खेळणं बनून राहिले. तो म्हातारा आता मला कायदेशीर बायको मानतो. कामवाली त्याच्याच आदेशावर माझ्या जेवणात औषध मिसळून द्यायची, पण मी बेशुद्ध होताच ती आपल्या खोलीत झोपायला निघून जायची. मी त्या म्हाताऱ्यापुढे रडत राहिले, पण त्याने माझं काहीच ऐकलं नाही. आज मी अजूनही त्याच्या घरात अडकलेली आहे. तो दर महिना माझ्या घरी पाच लाख रुपये पाठवतो, पण मला घटस्फोट देण्यास तयार नाही. आता माझ्या आयुष्याचं फक्त एकच सत्य उरलंय, मी त्याच्यासोबत जगायला भाग्यविधीने बांधली गेली आहे आणि जेव्हा तो मरेल तेव्हाच या लग्नातून मला सुटका मिळेल. मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा आणि जर कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रहस्यमय आणि हृदयस्पर्शी कथा वाचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.